नमस्कार मुंबईकरांनो, सध्या गणेशोत्सवाची जोरदार तयारी सुरू झाली आहे सगळीकडे आणि गणपतीच्या मूर्तीची बुकिंग तुम्ही केली नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. सध्या मी आली आहे लोअर परेलच्या BDD चाळीत, तरुण उत्साही सेवा मंडळ, आणि आपण आलो आहोत इथे. पर्यावरणपूरक असे गणपतीच्या मूर्त्या इथे बनतात पेपरकला क्रिएशनमध्ये. या पेपरकला क्रिएशनची खासियत ही आहे की इथे रद्दी पेपरपासून गणपतीच्या मूर्ती बनवल्या जातात. पराग नावाच्या एका गृहस्थाने इथे 3 वर्षांपूर्वी हा गणपतीचा कारखाना सुरू केला आणि दादर, लोअर परेल इथे त्यांना खूप मोठी डिमांड आहे. तर आपण या कारखान्याची व्हिजिट करूयात. नमस्कार, तुमचं स्वागत आहे mahatalksच्या गणपती उत्सव स्पेशल सिरीजमध्ये. आपण आलो आहोत लोअर परेल येथील पराग दादाच्या पेपरकला क्रिएशन्सच्या गणपतीच्या कारखान्यात. दादा, मला सांगा की तुम्ही इको फ्रेंडली गणपती बनवता हे मी खूप जणांकडून ऐकलंय आणि पूर्ण दादरमध्ये तुम्ही खूप फेमस आहात.
हं, हं.
तर मला तुम्ही सांगाल की हे गणपतीचा कारखाना तुम्ही किती वर्षांपासून चालवता?
गणपतीचा कारखाना मला चालू करून 3 वर्ष झाली आता आणि माझ्याकडे फक्त पेपर मॅशच्याच मूर्त्या बनतात आणि त्या इको फ्रेंडली आहेत, लाईट वेट आहेत आणि तेवढ्याच कम्पॅरेटिव्हली स्ट्रॉंगही आहेत.
ओके. Eco friendly Ganpati जे आपण लहानपणापासून ऐकत आलो, शाळेत असल्यापासून, जे रद्दीत पेपर वापरले जातात ते ॲक्च्युली आपण त्याचा असाही यूज करू शकतो. गणपती विसर्जन झाल्यानंतर गणपती बाप्पाचे होणारे हाल आपल्याला बघवले जात नाही. पर्यावरणाला वाचवण्यासाठी हा एक उत्तम संदेश तुम्ही पोहोचवता.
हं.
तर गणपतीला कलर करण्यासाठी तुम्ही इको फ्रेंडली कलर वापरता की आणखीन काही वेगळी प्रोसेस आहे?
आपण इको फ्रेंडली कलरच वापरतो या मूर्त्यांसाठी.
ओके. आणि जेव्हा तुम्ही हा बिझनेस स्टार्ट केला तेव्हा तुम्हाला कसा रिस्पॉन्स आला? लोकांच्या काय प्रतिक्रिया होत्या यासाठी?
सुरुवातीला थोडं कठीण झालं, कारण लोकांपर्यंत पोहोचेपर्यंत वेळ गेला. पण जेव्हा आता माझं हे काम सगळीकडे पोहोचतंय, त्यामुळे कसं होतंय की इंडियाच्या बाहेरूनही त्याच्या ऑर्डर्स येत आहेत मला आणि रिस्पॉन्स खूप चांगला आहे.
होम डिलिव्हरी तुम्ही करता का?
होम डिलिव्हरी करतो आपण आणि विदिन इंडिया तर नाही करत, पण इंडियाच्या बाहेर जातात होम डिलिव्हरी माझ्या आणि विदिन इंडिया कोणाला हवं असेल तर ते पर्सनली येऊन पिकअप करू शकतात.
ओके. आणि दादा, मला सांगाल की ही कल्पना तुम्हाला कशी सुचली पेपर्सची, पेपरपासून बाप्पा बनवायचे?
मी एक व्हिडिओ पाहिलेला की पेपरपासून मूर्त्या बनतात आणि त्या व्हिडिओनंतर मी स्वतः अनुभवलं, मी स्वतः ट्राय केलं की या मूर्त्या कशा बनवता येते, त्याची प्रोसेस काय आहे आणि त्या प्रोसेस जाणून घेतल्यानंतर मग मी माझा हा उद्योग चालू केला.
हे गणपतीच्या मूर्त्या किती फुटांपासून किती फुटांपर्यंत आहेत?
मी सुरुवातीला 1 फुटापासून माझ्याकडे 3 फुटापर्यंत होत्या मूर्त्या पण लोकांकडून डिमांड आल्यानंतर, मोठ्या मूर्त्यांचा डिमांड आल्यानंतर मी मोठ्या मूर्त्याही चालू केल्या आहेत. तर माझ्याकडे 10 ते 12 फुटापर्यंतही मूर्त्या आहेत.
म्हणजे सार्वजनिक मंडळात ज्या बसवतात मूर्त्या त्या सुद्धा.
मंडळाच्या मूर्त्या असतात. हो हो.